नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आणि कुसुमताई दोघी आता कोल्हापूरला जाण्यासाठी निघालेले असतात. तर सायली मधुभाऊंचे आशीर्वाद घेते आणि त्यांना म्हणत असते की स्वतःची काळजी घ्या आणि गोळ्या वेळेवरती घेत जा. सायली आता तिथे शांतपणे बाजूला येऊन उभी राहते आणि मग आता कुसुमताई मधुभाऊंच्या पाया पडण्यासाठी येते. तर मधुभाऊ आता कुसुमताईला म्हणतात की तिथे गेल्यानंतर माझ्या लेकीच्या चेहऱ्यावरचं हसू परत येईल असं काहीतरी बघ, तिला कुठल्याही तऱ्हेचा त्रास व्हायला नको. तर मग आता मधुभाऊंच्या या बोलण्यामुळे सायलीसुद्धा खूप इमोशनल झालेली असते. मग आता कुसुमताई लगेच मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ तुमच्या पोटामध्ये सायलीसाठी एवढी माया आहे, मग तरीसुद्धा तुम्ही तिला तुमच्यापासून का लांब पाठवताय? इकडे आता मधुभाऊ म्हणू लागतात की तिच्यासाठी तेच योग्य आहे. कुसुमताई आता म्हणत असते, तुम्हाला इथनं शहर सोडायची परवानगी नाही आहे आणि सायलीला इथे तुम्हाला परत आणायचं नाही आहे, पण यानंतर तिची आणि तुमची भेट कधी होईल हे सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. मधुभाऊंनी काळजावरती दगड ठेवून हा निर्णय घेतलेला असतो. मधुभाऊ आता कुसुमताईला म्हणतात की आता या गोष्टीवरती चर्चा नको आहे, मी एकटाच बरा आहे. आणि मग त्याच्यानंतर कुसुमताई आता इकडे सायलीच्या जवळ येते. सायलीसुद्धा बॅग घेते आणि तिकडनं लगेच निघून जाते. सायली आणि कुसुमताई तिकडनं निघून गेल्यानंतर मधुभाऊंना खूप वाईट वाटू लागतं. त्यांना त्यांना थांबवायचं असतं, जाऊ द्यायचं नसतं, पण शेवटी मधुभाऊंचा सुद्धा नाईलाज असतो आणि त्याच्यामुळे मधुभाऊ स्वतःच त्रास सहन करून घेतात आणि एकटेच बसत खूप रडत असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे घराच्या शांतीसाठी घरामध्ये पूजा ठेवलेली असते. तर मग आता अश्विन आणि आता प्रताप तिथे असताना अश्विन प्रतापला म्हणतो, डॅड तुम्ही वेळेवरती घरी परत आलात ना, हेच खूप झालं. आता इकडे प्रताप म्हणू लागतो की अरे मी घरी येणारच होतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये होम सुरू व्हायच्या आत मला यायचंच होतं आणि त्याच्यात मला कल्पनाने दमसुद्धा दिला होता की उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये घरी यायचं. आता इकडे कल्पना म्हणू लागते, हां तन्वीने होम ठेवला म्हणून तुम्ही घरी आलात तरी, नाहीतर तुम्ही तुमची ट्रिप 4 दिवस वाढवली असती. प्रताप कल्पनाला म्हणतो, कल्पना कसं आहे माहिती का, आपण कुठल्या तरी कामामध्ये बिझी राहिलो ना तर मनात ते विचार येत नाहीत. आता इकडे प्रिया म्हणू लागते, पण कोणीही मनामध्ये निगेटिव्ह विचार नाही आणायचे. प्रिया आता इकडे पूर्णाजीला नाटकं करत म्हणत असते की हे बघ मी सगळी तयारी केली, एकदा तू बघून घेतेस का? तर मग आता पूर्णाजीसुद्धा पाहते तर सगळं काही व्यवस्थित असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये एकटाच विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात लगेच आता चैतन्य धावत धावत तिथे येतो. चैतन्य अर्जुनला विचारतो, हे काय तू तयार झालेला नाहीयेस का? तर मग अर्जुन लगेच मान हलवत नाही बोलतो. आता इकडे अर्जुनची झालेली ती अवस्था पाहता चैतन्य लगेच त्याला म्हणत असतो, तुझी झोप नाही झाली आहे की तू रात्रभर झोपलेलाच नाहीये? तर अर्जुनकडनं उत्तर मिळतं की तू झोपलेलाच नाहीये. अर्जुन आता म्हणत असतो, अरे काय करू ना, मला काहीही सुचत नाहीये. नेहमी माझा दिवस सुरू व्हायचा तो मिसेस सायलींना बघून, पण आता त्या नाही दिसत आहेत. तर मग चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, मला असं वाटलं होतं की तू सायली वहिनीचा चेहरा बघण्यासाठी मस्त मूड फ्रेश करून तयार असशील. अर्जुन आता म्हणत असतो, अरे मी तुला काल काय झालं सांगितलं ना, मधुभाऊ मिसेस सायलींना कोल्हापूरला कायमचं पाठवतायत. चैतन्य फक्त ओरडत अर्जुनला म्हणत असतो की मधुभाऊ नेमकं काय करणार आहे ते तू मला नको सांगू, पण तू आता या सिच्युएशनला काय करणार आहेस ते मला सांग. चैतन्य आता म्हणत असतो, आजपर्यंत तू एकही केस न हरणारा अर्जुन सुभेदार आहे आणि प्रेमाच्या केसमध्ये असं गिव्हअप करतोस आणि सायली वहिनीला थांबवण्यासाठी तू काहीच एफर्ट्स घेणार नाहीयेस का? काय रे, हेच का प्रेम तुझं? उद्या जर रस्त्यात भेटला ना तर ओळख नको दाखवू मला. इतका वीक प्रेम करणारा माझा मित्र असूच शकत नाही. आता चैतन्याचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन चिडतो आणि लगेच चैतन्यावरती ओरडत म्हणतो की माझ्या प्रेमाबद्दल असं काहीही बोलायचं नाही हा. जर माझ्या प्रेमाबद्दल आणखी एक शब्द जरी बोललास ना तर जीव घेईल मी तुझा. मी जितकं प्रेम मिसेस सायलींवरती करतो ना तितकं प्रेम कोणीही नाही करू शकत. तर मग चैतन्य लगेच आता अर्जुनला म्हणतो की पुरावा कुठे? म्हणजेच की आता चैतन्य अर्जुनला फक्त चिडवून देण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून आता अर्जुन आत्ता सायलीकडे जाईल आणि त्याच्या मनातली ती भावना कुठलीही शंका न ठेवता व्यक्त करेल. चैतन्य आता म्हणत असतो, पुरावा कुठे? आपल्या प्रोफेशनमध्ये पुराव्याशिवाय बोलणं अलाउडच नाही आहे, त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता उठ आणि सिद्ध करून दाखव. सायली वहिनी जिथे असेल ना तिथे तिला गाठ आणि आपल्या मनातलं शेवटचं बोलून. तू आत्ता जर सायली वहिनीला आपल्या मनातलं सांगू नाही शकला ना तर तू कदाचित तिला कधीही भेटू नाही शकणार. इकडे आता चैतन्याचं बोलणं पाहता अर्जुन त्याला म्हणत असतो, अरे तू असं काहीही बोलू नकोस ना. पण मात्र चैतन्य म्हणतो, तू उठ आणि आत्ताच्या आत्ता काहीतरी ॲक्शन घे. कुठे गेला तो डॅशिंग अर्जुन सुभेदार जो चुटकीसरशी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा? कुठे गेला जो अर्जुन सुभेदार जो थेट लग्न करून सायली वहिनीला घरी घेऊन आला होता? कुठे गेला तो अर्जुन सुभेदार ज्याने बायकोला किडनॅपरपासून असं सोडवून आणलं होतं? तर मग आता चैतन्याचं हे सगळं बोलणं पाहता अर्जुनलासुद्धा काहीतरी मोटिवेट मिळत असतं आणि अर्जुनसुद्धा या गोष्टीमुळे खूप चिडत असतो आणि आपण काहीतरी करून दाखवायचंच असं तो मनामध्ये विचार करत असतो. अर्जुनसुद्धा आता जागेवरनं उठतो आणि मोठ्या उत्साहात म्हणतो की इथेच येतो. मिसेस सायलींचं प्रेम त्याला स्ट्रॉंग बनवतं, वीक नाही. मधुभाऊ आता किती चिडतील याचा विचार मी अजिबात नाही करणार. सरळ जाऊन मी माझ्या मनातलं सगळं मिसेस सायलींना सांगून टाकेल. स्थळ, वेळ काहीही महत्त्वाची नाहीये. मिसेस सायली जिथे कुठे भेटतील ना तिथेच मी त्यांना प्रपोज करेल. तर मग आता अर्जुनचं बोलणं पाहता चैतन्यसुद्धा उठतो आणि अर्जुनला म्हणतो, हे बात आहे मेरा शेर, चल आत्ताच्या आत्ता. अर्जुन आता त्याचं कपाट ओपन करतो आणि त्याच्यामधनं सायलीला केलेली त्याने ते रिंग काढतो. अर्जुन आता आहे तसाच तिकडनं निघून जाऊ लागतो. तेवढ्यात लगेच आता अर्जुन हॉलमध्ये येतो. प्रिया लगेच अर्जुनला थांबवते आणि त्याला विचारते, अर्जुन तू कुठे चाललायस? आज घरामध्ये होम आहे आणि गुरुजींनी सांगितलंय की घरातल्या सगळ्यांनी इथे असायला हवं. मामासुद्धा टूरवरनं लवकर आलाय. इकडे आता चैतन्य म्हणत असतो, आम्हाला एका माणसाला अर्जंट भेटायचंय. पण मात्र प्रिया चैतन्यावरती ओरडत म्हणते, मी तुला विचारलंय का? नाही विचारलं ना, मग नेहमीप्रमाणे मध्ये मध्ये का करतोयस? इकडे आता प्रिया वाटेल ते बोलत असते आणि सगळे प्रियाकडे आता आश्चर्याने पाहत असतात.
प्रिया आता म्हणते की गुरुजी म्हणाले की घरच्यांनी थांबायला हवं, त्याच्यामुळे तू निघालास तरी चालेल. प्रतिमा आता म्हणत असते, तन्वी ही बोलण्याची काय पद्धत झाली? तर मग आता प्रिया म्हणते, अगं हा चैतन्य जर बोलत राहिला तर अर्जुन माझ्याशी कसं बोलणार? इकडे आता कल्पना लगेच म्हणू लागते, अगं प्रतिमा, तन्वीची बोलण्याची पद्धत चुकली, पण मात्र ती बरोबर बोलतीये. तुझी मुलगी ना आतून बाहेरून खरी आहे. ज्या आतल्या गाठीच्या मुली असताना त्या सतत गोड गोड बोलत असतात, पण तन्वीसारख्या मुली वरवर फटकळ बोलतात पण आतून निर्मळ असतात. कल्पना आता अर्जुनकडे पाहत म्हणते, या 1.5 वर्षाच्या अनुभवातून एवढा मात्र मी नक्कीच शिकली आहे. इकडे आता कल्पना चैतन्याला म्हणते, हे बघ चैतन्य, तन्वीचे शब्द आणि टोन चुकली आहे, त्याच्याबद्दल मी तुझी माफी मागते. तर मग चैतन्य लगेच आता कल्पनाला म्हणतो, अगं मावशी काहीही काय बोलतीयस, मला लाजवशील का आता? या घरातलं माझं स्थान नेमकं काय आहे हे मला चांगलंच माहिती आहे आणि हे दुसऱ्या कोणीही सांगायची मला गरज नाही आहे. कल्पना आता म्हणते, तरीसुद्धा तू होमासाठी थांबणार असशीलच, कारण तुझ्या मित्रासाठी आणि तुझ्या मित्राने तर ठरवलंच आहेस घरच्यांना जास्तीत जास्त त्रास कसा होईल असं आपण वागायचं. मग त्याच्यानंतर अर्जुन सांगत असतो की मम्मा असं काहीही नाही आहे, पण आज मला थांबता येणार नाही. मग त्याच्यानंतर सगळे अर्जुनला थांबत असतात, पण मात्र अर्जुन लगेच तिकडनं निघून जातो. चैतन्य आता इकडे सगळ्यांना सांगतो, मावशी अगं आजचा दिवस, आजची मीटिंग खूप महत्त्वाची आहे, आम्हाला जायलाच हवं. चैतन्यसुद्धा आता तिकडनं निघून जातो. इकडे आता अस्मिता लगेच म्हणते, घरात पॉझिटिव्हिटी यायला हवी म्हणून तन्वीने हा सगळा घाट घातला आणि अर्जुनचं हे असं असतं. मग त्याच्यानंतर पूर्णाजी लगेच गुरुजींना म्हणते की माफ करा गुरुजी, माझ्या नातवाची जरा मनस्थिती ठीक नाहीये, तो नसताना आता होम कसा करायचा, गुरुजी काय बोलणार. तेवढ्यात लगेच आता प्रिया लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, मी एवढी सगळी मेहनत केली आणि आता हे कॅन्सल होणार का? आता सगळ्यांना इम्प्रेस करण्यासाठी परत काहीतरी आयडिया शोधावी लागणार. प्रताप आता पूर्णाजीला म्हणतो, आपण घरात काहीतरी चांगलं करण्यासाठी ठेवलंय ना, मग त्याच्यामुळे अर्जुन नसताना सुद्धा आपण हा होम करायला हवा. अस्मिता म्हणत असते, आपण सगळेच तर आहोत ना. याच्यावरती आता कल्पना म्हणते, तन्वीने एवढी छान गोष्ट घडून आणली, आपण तिचं मन नको मोडायला. आता इकडे पूर्णाजीला सुद्धा पटतं. पूर्णाजी म्हणते की गुरुजी तुम्ही सुरू करा आणि मग त्याच्यानंतर आता पूजा सुरू होते. त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई आणि सायली त्यांच्या बॅग्स घेऊन कुर्ला स्टेशनवरती आलेले असतात, कारण त्यांची बस तिथनंच असते. इकडे आता सायली बस स्टँडवरती येतच असते. सायली शांतच असते आणि तशी तिथे त्या बाकावरती बसते. कुसुमताई सुद्धा आता कळवळीच्या नजरेने सायलीकडे पाहत असते. त्याच्यानंतर चैतन्य आणि अर्जुन दोघेही बाहेर येतात. अर्जुन आता चैतन्याला म्हणतो, कुसुमताईने फक्त एवढंच सांगितलं ना की सायली वहिनी सकाळच्या बसने कोल्हापूरला जाणार आहे, पण किती वाजता कुठे काय हे काय माहिती आपल्याला. तर मग आता अर्जुनला सुद्धा प्रश्न पडतो की हो ना, कोल्हापूरला जाणाऱ्या सकाळी बऱ्याच बसेस आहेत आणि आपल्याला हे सुद्धा माहिती नाही की मिसेस सायली घरी आहेत की बस स्टॉपवरती आणि त्यांना सोडायला कुसुमताई जाणार आहे की मधुभाऊ. इकडे आता चैतन्यच म्हणत असतो की मधुभाऊ नाही जाणार, कारण मधुभाऊ जामिनावरती आहे आणि ते कोल्हापूरला जायचं आहे, कदाचित बस स्टँडवरती सोडायला जाऊ शकतात. अर्जुन आता म्हणत असतो, मधुभाऊ जरी तिथे असले ना तरीसुद्धा मी सायलीला भेटणारच आहे. चैतन्य आता म्हणत असतो, तू कुसुमताईला फोन लाव आणि त्यांना विचार की मिसेस सायली कुठे आहेत म्हणून. त्याच्यानंतर आता इकडे चैतन्यने कुसुमताईला फोन लावलेला असतो आणि कुसुमताईचा फोन पिशवीमध्ये असतो.
तर मग आता कुसुमताई विचारपूस करण्यासाठी गेलेली असते की कोल्हापूरची बस कधी जाणार आहे. तिथल्या आवाजामुळे, गोंधळामुळे कुसुमताईला फोनच्या रिंगचा आवाजच येत नसतो आणि कुसुमताई चैतन्याचा फोन उचलतच नाही. अर्जुन आता विचारतो इकडे की काय झालं? तर मग आता इकडे अर्जुन म्हणत असतो, आपल्याला पॅनिक होण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे. आपण एक काम करूयात की आधी कुसुमताईच्या घरी जाऊयात, कदाचित मधुभाऊ त्यांच्या समोर असतील म्हणून त्या कदाचित फोन नसतील घेत. चैतन्य म्हणतो, तोपर्यंत मी कोल्हापूरच्या बसचं टाइम टेबल चेक करतो. आणि ते दोघेही आता इकडे कुसुमताईच्या घरी जाण्यासाठी निघतात. त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन चाळीमध्ये येतो, गाडीच्या खाली उतरतो आणि त्याला सायली व त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवू लागतो. त्याला त्यांच्या सगळ्या आठवणी आठवत असतात. आता चैतन्य आणि अर्जुन धावतच आता इकडे कुसुमताईच्या घरी येऊ लागतो. अर्जुनला त्यांच्यामधल्या सगळ्या आठवणी आता रिमाइंड होत असतात. अर्जुन आता इकडे कुसुमताईच्या घरी येतो, पण मात्र त्यांच्या दाराला टाळं असतं. आता ते पाहता त्यांना काय करावं काहीही समजत नाही. त्याच्यानंतर आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही पनवेल बस स्टँडवरती जाऊ लागतात. पण मात्र तेवढ्यात तिथे एक माणूस येतो आणि त्यांना म्हणतो, काय हो वकील साहेब, इथे काय करताय? तर मग अर्जुन विचारतो, हे कुठे गेले? तर मग आता ते सांगतात की सायली आणि कुसुम दोघेही पनवेल बस स्टँडवरती जायला निघालेत. अहो, कुर्ला बस स्टँडवरून कोल्हापूरला जायला त्यांची आज बस आहे. मग आता तुम्हाला माहिती असेल ना? तर मग चैतन्य म्हणतो, हो हो माहिती आहे. मधुभाऊसुद्धा होते का त्यांच्याबरोबर? तर मग आता त्या माणसाकडनं कळतं की नाही, मधुभाऊ नव्हते, ते आत्ताच 10 मिनिटापूर्वी गेले. आता चैतन्य अर्जुनला समजलेलं असतं की सायली कुसुम दोघीही कुर्ल्याला गेल्यात. चैतन्य आणि अर्जुन दोघीही धावत धावत आता कुर्ला बस स्टँडवरती जायला निघतात. इकडे बस स्टँडवरती सायली आणि कुसुमताई दोघीही बसची वाट थांबलेले असतात. तर मग आता सायली तर पूर्ण शॉक झालेली असते, तिचं बसकडे लक्षच नसतं. पण मात्र कुसुमताई बसकडे लक्ष ठेवून असते की बस कधी येते. कुसुमताई आता तिकडे बाजूला जाते आणि इकडे तिकडे बस पाहत असते. सायली मात्र शांतच असते आणि ती फक्त आता स्तब्धपणे बसलेली असते. सायली त्यांच्या दोघांमध्ये घडलेले सगळे प्रकार आठवत असतात, म्हणजे त्यांच्या लग्नाच्या दिवशी त्यांचं लग्न कसं झालं तो सगळा प्रकार. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता सायली खूप इमोशनल होत खूप रडत असते आणि तिची कोल्हापूरला जाण्याची इच्छासुद्धा नसते. आता सायलीला अगदी सगळं काही आठवत असतं. सायली आता कायमची अर्जुनला सोडून जाणार या विचारांमुळे ती सगळं काही आता रिमाइंड करत असते आणि तिला त्यांच्या दोघांमध्ये घडलेले छोटे मोठे सगळे आता गोड गोड क्षण आठवत असतात. त्यांनी एकत्र केलेला टाईम स्पेंड, त्यांनी एकत्र केलेली मज्जा, सगळं काही आता तिला आठवत असतं. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही कुर्ला बसस्टँडवरती जाण्यासाठी निघलेले असतात. अर्जुनला आता काहीही करून सायलीपर्यंत पोहोचायचं असतं, त्याच्यामुळे अर्जुन खूप फास्ट गाडी चालवत असतो. त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई सायलीला म्हणते की सायली, घोटभर चहा घेतेस का? निघताना तू नाश्तासुद्धा नाही केलेला, मी तुझ्यासाठी चहा घेऊन येते, तू इथे लक्ष ठेव. असं सांगून आता कुसुमताई सायलीला चहा आणण्यासाठी तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे आता चैतन्य म्हणतो की तू मिसेस सायलींना फोन कर आणि त्यांना विचार की मिसेस सायली कुठे आहे म्हणून. तर मग चैतन्य लगेच आता कुसुमताईला फोन करतो. इकडे ज्या पिशवीमध्ये कुसुमताईचा फोन असतो ती पिशवी तिथेच सायलीच्या बाजूला असते. कुसुमताईचा फोन वाजत असतो, पण मात्र सायलीचं काय त्याच्याकडे लक्षच नसतं.
चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, ते फोन नाही उचलत आहेत. तर अर्जुन म्हणतो, तू परत परत फोन ट्राय करत राहा. आता इकडे कुसुमताई चहा घेऊन येते आणि चैतन्य फोन कट करतो. अर्जुन वैतागत म्हणत असतो, त्यांनीच मला फोन करून सांगितलं होतं की मिसेस सायली कोल्हापूरला चालल्यात आणि आता काय करतायत की फोनच नाही उचलत आहे. आता आपल्याला रेकॉर्ड टाईममध्ये बस स्टँडवरती पोचावं लागणार आहे. अर्जुन गाडीचा स्पीड आणखीनच वाढवतो, गाडी खूप फास्ट घेतो. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की अरे अर्जुन हळूच, पण अर्जुन काय ऐकायलाच तयार नसतो. इकडे कुसुमताई सायलीच्या जवळ येऊन बसते आणि सायलीला चहा देत म्हणत असते की सायली घोटभर तरी चहा घे. तर मग सायली आता चहा घ्यायला लागते. सायली चहा नाही पित, फक्त सायलीच्या हातामध्ये तो चहाचा कप असतो आणि सायली विचारांमध्येच अडकलेली असते. इकडे आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन किती फास्ट गाडी चालवतोय. अर्जुन म्हणत असतो, माझ्याकडे वेळ नाहीये. पण चैतन्य म्हणतो, जर सायली वहिनीला भेटायचं असेल ना तर जिवंत राहणं गरजेचं आहे. अर्जुन म्हणत असतो की त्यांच्याशिवाय मी जगून तरी काय करू. पण मात्र चैतन्य म्हणतो, अरे तुझं ठीक आहे पण माझं काय. चैतन्य अर्जुन सायलीकडे येतच असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता अर्जुन कुर्ला स्टेशनवरती पोहोचतो. सायली त्यांची बस अजून आलेली नसते. सायलीला तसाच डोळा लागून जातो. चैतन्य अर्जुन दोघेही आता सायलीला इकडे तिकडे शोधत असतात, पण त्यांना सायली कुठेही सापडत नाही. शेवटी आता सायलीची बस येते. सायली आणि कुसुमताई तिकडनं जाऊ लागतात. पण मात्र आता इकडे अर्जुन लगेच त्या अनाऊन्समेंटच्या माईकवरती येतो आणि सायलीला आवाज देत म्हणतो की मिसेस सायली. आणि अर्जुन आता मिसेस सायलीला पाहतो. मग अर्जुन आता सायलीला म्हणतो, मला माझ्या मनातलं तुम्हाला सांगायचं आहे, I love you Mrs Sayali. आणि हे ऐकल्यानंतर सायलीलासुद्धा खूप आनंद होतो. सायलीचे आनंद अश्रू तरानावरती होतात. मग त्याच्यानंतर आता आजूबाजूचे लोकसुद्धा आता त्यांना टाळ्या वाजवायला लागतात. कुसुमताईसुद्धा खूप हॅपी झालेली असते. पण मात्र सायलीच्या चेहऱ्यावरती आता एक वेगळी स्माईल आलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.